जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा कारण अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला आला सामोरं जावं लागणार आहे काय कधी का, का। आ, आता ठरलं का आता काय घेतली काय नाही घेतली का त्यांचा पक्षांतर्गतचा प्रश्न आहे त्याच्यामुळे तो पहिला बी होताच आणि आता पण आहे आम्हाला त्याचा काही फरक पडत नाही तो झालाय का नाही झालाय का पण एक गोष्ट मात्र खरी आहे की अजितदादाला हे असली इगार का सुस्तीत कळत नाही की इतक्या जातीवादी लोक पोसायचे आणि राज्यात जातीय तणाव निर्माण करायचा ते अजितदादांना का कळत नाही आणि त्याचबरोबर अजितदादांचे जे आमदार आहेत सगळे मंत्री आहेत यांना बी का लक्षात येत नाही तुमच्या मतदारसंघातले म्हणजे जे अजितदादाचे राज्यातले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांच्या मतदारसंघात जे मराठ्यांचे पोर आहेत त्यांना आरक्षणामुळे नोकऱ्या लागणार आहेत शिक्षण मिळणार आहेत राज्याच्या केंद्राच्या योजना मिळणार आहेत सुविधा आहेत नेमक्या त्याच मिळू नयेत म्हणून तो हमेशा विरोध करतो मराठा समाजाला मराठा समाजाच्या आरक्षणाला हे जातीवादी लोक पोसायचं हा काय प्रकार आहे अजितदादाचा कारण तुम्हाला याच्यातलं सांगतो की अजितदादांना याचे खूप मोठे परिणामाला सामोरं जावं लागणार आहे अजितदादा प्रत्येक वेळेस प्रचंड मोठी चूक करतायत कारण याला मंत्रिपद दिलं म्हणून म्हणत नाहीत आम्ही कारण हे जातीवादी असणारे लोक पोसायचं काम कोण करतंय तर फक्त अजितदादा का करतायत हे कळत नाही मराठा समाजाच्या लेकराला कुठंतरी आशा लागल्या होत्या की अजितदादा आहे शिंदेसाहेब आहेत की आरक्षणाचा कुठं फाटा बसणार नाहीये परंतु जे आरक्षणाला विरोध करते त्यालाच त्याला दिलं जात हमेशा हमेशा म्हणजे याचा अर्थ असा होतो की जातीवादी लोक पोचण्याचं काम जाणून बसून अजितदादा करतायत का अशी शंका यायला लागली पण मला याच्यात असंही वाटतं परत पुन्हा तात्पुरता आनंद दिला असेल एखाद्या वेळेस जिल्हा परिषद पंचायत समिती आल्यात जरा त्याच्या चार पाच माकडे जर नाराज होते मग आता थोडाफार गुलाल फेलाल उदळते दोन चार फटाकडे फिटाकडे ते लवंगी फाटाकडे वाटे वाजितेन ते थोडे फुसके आणि थोड्याफार उड्या आणते तात्पुरतं म्हणले असते ना जिल्हा परिषद तेवढच तेवढंच इवळायचं नाही मग तिला उड्या आणून द्या ढोल फिला लावून मला वाटतं ते तात्पुरता आनंद असेल त्याचा घे म्हणा काय फरक पडत नाही त्यांनी आणि तो किती असला आम्हाला काय फरक पडत नाही पण मराठ्यांना मात्र सांगतो जर असं होणार असलं हमेशा हमेशा मराठा आरक्षणाचे मारेकरी आजी दादा करून जाणीवपूर्वक घेतले जाणार असले जाती जातीच्या गुंडाच्या टोळ्या चालवणाऱ्यांना मुद्दा मंत्रीपद अजितदादाकडून दिले जात असतील बोल दिले असतील तर मराठ्यांना सुद्धा या पुढच्या काळात एकजूट राहावं लागणार आहे सगळ्या पक्षातल्या कारण जरी अजितदादाचे मंत्री आमदार असले तरीही त्यांच्या मतदारसंघातल्या मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आमदाराच्या पोहरापुरी सुद्धा गरज आहे मंत्र्याच्या पोरापुरीला गरज आहे शिक्षकाचे आहे बिल्डर कॉन्ट्रॅक्टरचे आहे व्यावसायिकांच्या पोरापुरींना गरज आहे शिक्षकांच्या पोरापुरींना गरज आहे मग कोणी शेतकरी मराठा असू दे त्याचाही गरज आहे ते अजितदादा जाणून बुजून असं का करतायत हा प्रश्न निर्माण होतोय पण मला याच्यातून शंभर टक्के वाटत की हो छगन भुजबळला काय दिलंय म्हणता आता तुम्ही याला तात्पुरता नादी लावलं दिसते चॉकलेट बहुतेक मला शंभर टक्के वाटतंय की तात्पुरता आनंद आहे त्याला जिल्हा परिषद पुरता दिला असेल हा म्हणले असेल थोड्या उड्या आणि पुढं पुन्हा पुढं त्यांचं विरजन पडल शंभर टक्के पुन्हा त्यांच्या आनंदावर विरजन पडन असं वाटतंय शंका तीच आहे तात्पुरतं दिलंय

एका बाजूने आरक्षणाच्या बाजूने की मिळाला पाहिजे गोरगरीबांच्या पण हे जातीवादी लोक पोचण्याचं काम अजितदादा का करतायत ही मात्र मोठी शंका आहे कारण अजितदादाने याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे शंभर टक्के अजितदादाने याची खूप मोठी किंमत मोजावी लागणार आहे कारण त्यांचे जरी आमदार मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघातल्या गोरगरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि जो विरोध करतोय त्याला जाणून बसून दिलं जात आहे अजित दादाच्या सगळ्या आमदार मंत्र्यांनी विरोध करायला पाहिजे होता की याला देऊ नका हा जातीवादी प्रचंड पण पुढं असंही वाटतं की याला तात्पुरतं दिलं असं तात्पुरतं आनंद जरा मागे त्यांचे फटाकडे फिटाकडे वाजत राहिले होते डोल पिलं वाजायचे थोडेफार म्हणले असे आनंद उड्या माकडायला चिंगड्या चांगल्या आहेत ना त्या संघ काही येवल्या वाल्या संघात हान त्यांना उड्या गटरीत गुटरीत तिकडे तिकडे दुसरं काय फटाकडे वाजत राहिले त्यांचे मागच्या वेळेस जिल्हा झालं वाटलं असं आणला की आता नगरपालिका ते आता थोडंफार हे लय भारी येतं हे डाव सगळं देवेंद्र फडणवीस असू शकतो हो नाटके टायमाला म्हणजेच नाही या द्या जिल्हा परिषद नगर परिषद तर आर्डन थोडं भाषणात इकडे तिकडे जाऊन ओबीसी तेवढं मतदान पडत शाळा असू शकते देवेंद्र फडणवीस काही ना काही नाही शंभर टक्के असू शकतो काही ना काही नाही ते आता हे आठवड्यात असं ऐकायला येते की सगळ्या मंत्र्यांनाच फडणवीस साहेबांनी स्वतःचे ओडी दिले कारभार बघायला म्हणजे यांचं काही चालत नाही लय दशा झाली भाऊ यांची तुम्हाला जर नाव सांगायचं ठरलं ना राजेशाहीत वागलेल्या लोकांची सुद्धा दशा झाली हे बघा राजेशाहीत हाटतच था होते अशोकराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते दशा काय नारायण राणे नारा साहेब मुख्यमंत्रीच होते काय होता काय दशा आता विखे पाटील साहेब असे किती सांगू तुम्हाला ना नाव शेकडाने असते हे दोन तीनच घेतलेत म्हणजे हेच दोन तीन नाहीत थी चांगले चांगले मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्री निलंगेकर आमचे राणा साहेब कितीक नाव सांगत मला काही कळत नाही असे कि किती मोठमोठ आले घराने होते काय दशा केली त्यांनी म्हणजे मराठे द्वेष आणि मराठे संपवण्याचा विडा हे फडणवीसने घेतलेला आहे आणि हे मात्र मराठ्यांच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मंत्र्यांना कळलं गरजेचं आहे खूप येत अशा ते मान्य नाही करणार कारण तिथं राहायचंय मंत्रीपद घेतलंय आमदार मिळाली ते मान्य नाही करणार मी जे बोलतोय पण मनातली मनात ह्यातील हात ठेवून ते त्यांना विचारा किंवा ते मनातली मनात टक्के म्हणत असेल हाय ते सगळं खरंय आम एवढे मोठमोठ्या लोक ते लहान नाही येत चव्हाण साहेब असतील राणे साहेब असतील विखे साहेब असतील हे राणा असतील कित्येक मी तर मग तुम्हाला कितीक नाव घ्यायचं हो तुम्हाला यादीच देतो उद्या हे ते निलंगेकर घराणं असेल यांची काय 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 दरारा होता काय दश्या करून ठेवली ह्या माणसानं मराठीची आम्हाला ते दुःख वाटतंय त्यांना चिडवत नाही येत आम्ही यांनी म्हणजे सगळे खुटीला मानले आणि ही द्वेष मात्र सगळ्यांनी निवड केला पाहिजे शिंदे साहेब सुद्धा चालवून द्या ना शिंदे साहेब बघा इथे आलेत मी किती नाव सांगू म्हणतो तुम्हाला म्हणजे ज्या माणसानं फडणवीसला प्रवाहात आणलं राजकारणातून पूर्ण फडणवीस बाजूला होता त्या शिंदे साहेबाला सुद्धा आज त्यांनी क्रॉस करून टाकलं म्हणजे काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणजे फडणवीस महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका